नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता सगळा खरा किस्सा सांगतो की आता आमच्या मागे किती टेन्शन आलेलं आहे. तर तुम्हाला सांगू का, आपली व्यासपा, भरपूर जणांचं कमेंटमध्ये एवढाच प्रश्न आहे की दादा व्यासपा कुठे गेली, व्यासपा कुठे गेली. तर व्यासपाचा झाला ॲक्सिडेंट आणि आम्ही भरपूर गडबडीत होतो म्हणून आम्ही त्याची व्हिडिओ पण काढू शकलो नाही, काय नाही काय नाही. तर आता मी तुम्हाला सगळं काही सांगतोय व्हिडिओत. रात्री आपलं आहे ना नाईटला काम चालू होतं इथं लाईटीचं, ओके. त्यावेळेस आहे ना आपला मित्र आहे, मित्र तो घेऊन गेलता स्कूटी आपली व्यासपा, आणि इथं आहे ना हनुमान मंदिरापाशी तिकडं कुत्रं पाठीमागं लागले त्याच्यात, तर ती व्यासपा पूर्ण फुटली.
नाही, मित्र पडला ना,
मित्र पडला आणि काय केलं मित्रांनी?
मित्र पडला, लय जोरात पडला बरं का.
हा
पण
हा
त्यांनी सांगितलं नाही, काहीच
सांगितलं नाही.
काहीच नाही.
नाही. अख्खी गाडीचं पुढचं फुटलं,
हम्म.
सांगितलं काय नाही त्याने का विनू दादाला काय म्हंटल, सकाळी जेव्हा आमची सुट्टी झाली सहा वाजता, पावणे सहाला आमची सुट्टी झाली सकाळी सहा वर का, तर त्यांनी काय सांगितलं का मी तुम्हाला आत्ता जर सांगितलं असतं तर तुमचं काम बंद झालं असतं, म्हणून त्यांनी आम्हाला रात्रीचं सांगितलं नाही.
हा हा हा
इतकं लागून घेतलं त्याला, पण हाताला लागलं, गुडघ्याला लागलं, हा परत अंगठ्याला लागलं, पायाच्या भरपूर ठिकाणी लागून घेतलं त्यांनी.
अंगठा उडाला होता त्याचा अंगठा.
हा
त्याच्यानंतर त्याला असं वाटलं आम्हाला सांगावं तर आमचं काम बंद होईल, म्हणून त्यांनी रात्रीचं सांगितलं.
हा आणि एकतर आपलं नाईटला काम चालू होतं, पूर्ण लाईट फिटिंगचं काम चालू होतं, आणि ज्या लाईट फिटिंगचं चालू होतं ना, कसं चालू होतं?
हा,
नाही, प्लास्टर.
प्लास्टर चालू होत.
हा प्लास्टर चालू होतं इकडची भिंत, म्हणून आहे ना सांगितलं नाही.
हम्म.
काय ग? ओके, आपला लिली भाऊ आलाय. तर तुम्हाला सांगतो, असा विषय झाला, भाऊच्या पायाला इतकं लागलं, हाताला इतकं लागलं. आम्ही आम्ही तरी आम्हाला पायाला दिसलं, भाऊला विचारलं भाऊ काय लागलं पायाला, तर भाऊ काय म्हणतो की काच घुसली करून. हा दगड लागला मला म्हणे, काच घुसली.
हा नाही, दगड लागला, दगड लागला म्हणे. हा का?
हा आणि झालं भाऊ सगळं.
<laughs>
आमची सकाळी मग आम्ही निघाय निघायला म्हणजे साडेपाचच्या आसपास, आणि जेव्हा का नाही मी गाडी बघितली, गाडीचं हेडलाईट फुटेल, पूर्ण गाडी चेमटेल, हँडल पण बेंड होईल, त्यानंतर मरगार्ड फुटेल, भरपूर काही. मी एक व्हिडिओ काढलेला आहे, जर भेटला मला तर मी नक्की पुढं ॲड करेल. अशा प्रकारे मग गाडी फुटली.
हम्म.
आणि मग सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे R C book.
R C B.
R C book आलंय मला तर माहिती आहे, पण ऋतू म्हणती नाही आलेलं आहे. आणि मी तर एवढं मला गॅरंटी की ते आर सी बुक आलं तर मी आणायला गेलतो, पण आता ते सापडत नाही आहे. आणि गाडी आपली इन्शुरन्समध्ये आपल्याला करायची, कारण की गाडीला खर्च सांगितला पूर्ण सव्वीस हजार रुपये, सव्वीस सत्तावीस हजार रुपये खर्च आहे. आणि ते जवळ आर सी बुक सापडणार नाही तर इन्शुरन्समध्ये गाडी होणार नाही. आणि सध्याच्या सध्याच्या घडीला तर एवढे क पैसे खर्च करण्यात आपल्या ताकद नाही आहे, कारण की आपलं आता पूर्ण घराचं काम झालेलं आहे आणि सगळं म्हणजे आता सगळे ला सगळी लाईन तुटलेली आहे सध्या. काय म्हणते मम्मी?
हो, खूप सारी म्हणजे हा, म्हणजे कडकीच आहे सध्या, काही खर्च करायची एवढी ऐपतच नाहीये.
म्हणून मग हालचालच नाही करायला काही जागा.
पिऊ बाहेर गेली का रे?
हा
दरवाजा उघडा ठेवलाय.
तर आपल्याकडे काय ऐपत नाहीये. इन्शुरन्स मध्ये म्हणतात ना ते झालं तर चांगलं आहे.
हा
तर त्यासाठी हा परत पसारा काढला म्हणलं कुठं सापडलं.
पूर्ण आम्ही पसारा काढलेला आहे इथं. आम्ही सापडू राहिलो आरसी बुक, कारण की ना आरसी बुक हे जे पसारा आणण्यात आहे ना इथं कुठंतरी हरवले गेले, ते सापडूच नाही राहिले आणि ते सापडणं लय गरजेचं आहे, तरच गाडी इन्शुरन्स मध्ये होईल, नाहीतर प पदरी खर्च करावा लागल.
हा हम्म.
नाहीतर मग कोणी जर असं असेल कमेंटमध्ये नक्की कळवा की आरसी बुक रिटर्न निघू शकतं दादा, तर खरंच मग आरसी बुक रिटर्न काढण्याचा प्रयत्न करेन मी. पण भरपूर चकरा मारावा लागणार आहे, ते इकडून श्रीरामपूरला जावं लागेल आर टी ओ ऑफिसला, लय लोड आलेलं आहे, काय सांगू तुम्हाला. अशा प्रकारे आता आम्ही सापडतोय आणि सापडलं तर खरंच भारी काम होईल. आणि मी गाडीची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवल, फुटेज असला तर मी नक्कीच ॲड करेल, तुम्हाला दिसेल गाडी किती फुटलेली आहे. तर मित्रांनो काल बघा किती खतरनाक ॲक्सिडेंट झाला आपल्या व्यासपाचा, बघू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण फुटली आहे, खतरनाक लय फुटलेली आहे. बघा हे पूर्ण बेंड बिंड झालंय, दाखवतो. कोणाची नजर लागली काय माहिती नाही हो. व्यासपा आता पाठीमागून पडली होती पण एवढी फुटली नव्हती, पण आता डायरेक्ट ना विषय नाही बघा, अवघड झालंय. पूर्ण पत्रा बित्रा बेंड झालाय, लय मोठा विषय झालेला आहे. जाऊ द्या आता, म्हणून तो इन्शुरन्स मध्ये खर्च करायचा आहे, इन्शुरन्स आहे म्हणून बरं आहे, पण ते पण आरसी बुक भेटलं तर इन्शुरन्स मध्ये होऊ शकतंय, नाहीतर मग लय झटेत.
मग
म्हणून आता आरसी बुक सापडतोय आम्ही. बघा इथं किती सामान काढलंय.
आरशी बुक काढायला एवढे छोटे का बापरे बाप, विनू एवढा टेन्शन मध्ये आला.
हा फार ते पोलीस व्हेरिफिकेशन करा, ते करा, हे ते करा, लय लय काय काय वाहू, फार माझं डोकंच बंद पडलं.
आता
अवघड विषय झालेला आहे, अवघड खरंच.
अवघड म्हणजे चांगलाच अवघड विषय झालेला.
आम्ही इकडून जर त्या त्याच घरात जर सापडला असतं ना तर लगेच भेटला असतं. गाडीला पण तुम्हाला सांगतो एक महिना झालाय फुटून, काय गमे एक महिना झालाय, शोरूमलाच लावेली.
हो एक महिना झाला, एक एक महिना झाला पूर्ण शोरूमलाच लावेले महिन्यापासून ती गाडी.
हा शोरूमलाच लावेले.
हम्म
एकदा ते जर भेटलं तर लगेच डोक्याचं फार टेन्शनच खतम होऊन जाणार आहे. म्हणून आता हा म्हणून मग आम्ही सापडू राहिलोय, मम्मी आणि मी बसलोय.
लगेच लगेच टेन्शन खतम.
पण याच्यात या एवढा पसारा काढला आम्ही, पण या पसारात तर मला थोडं सुद्धा वाटत नाही की याच्यात कुठे भेटल. काय गं मम्मी?
हा वाटतच नाही याच्यामध्ये भेटण करून, काय सांगू तुम्हाला आता मी.
हा कारण की यात सगळं रोखठोक सामान आहे मोठं मोठं, आणि याच्यात कसं काय जाईल बघू.
हा तरी पण म्हंटल बघावा आता हा बेड बघितला का, त्यानंतर आदित्याचा बेड बघायला जायचंय. काय सांगू आता तुम्हाला, करायचं एवढं थकलो.
हा
पण आता विनायक दादानी आपलं गाडीचं काम काढले लगेच अर्जंट मध्ये तर करावंच लागणार आहे.
हा
म्हणजे महिन्यापासून गाडी आपली बाहेर आहे, त्याचं पण बरोबर आहे.
हा
त्याला कसं काही चेन पडन.
आता गाडी आपण शोरूमला लावली आहे, गाडीचं सगळं काही आता काय आहे ते बरं आहे, फक्त सापडलं पाहिजे, आर सी बुक सापडलं पाहिजे.
हा
जर आर सी बुक सापडलं नाही तर खरंच कोणी असेल की दादा आर सी बुक रिटर्न निघू शकते, त्यासाठी थोडीशी प्रोसेस असली ना तरी आपण करू, पण जास्त प्रोसेस लय वैताग घेऊन राहिला मला सध्या, तर लय थकलोय, इकडं जाय तिकडं जाय, हे ते मला जमणारच नाहीये.
हम्म
पण काय आता उपाय नाही. कोणीतरी काहीतरी सांगा की निघू शकतंय करून, ऑनलाईन निघू शकतंय असं काहीतरी सांगा मला, तर नक्कीच मग आपण ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करू.
हम्म
काय म्हणते मम्मी?
बरोबर आहे ना, ऑनलाईन काढू आम्ही, पण परत निघत असलं तर ना.
हम्म तेच, हा परत निघलं पाहिजे, निघत असेल तर, कारण की आर सी बुक एकदाच निघतं असं मला बोललेत. डबल डबल काढण्यासाठी लय झटेत, लय म्हणजे लय फार पोलीस व्हेरिफिकेशन करा, त्यानंतर इकडं जा तिकडं जा तिकडं जा इकडं जा, बाबू डोकं जाम झालं डायरेक्ट.
ते होतच नाही बाबा आता, कारण की इकडे तिकडे धावपळ करण्यात आहे ना लय थकलेलोय आम्ही, लय थकलेलोय.
हा लय लय थकलेलो आहे, टाइमच नाही एवढं धावपळ करायला.
हो ना, सध्या म्हणजे टेन्शन पण चालूच आहे, पैसे अडक्याचं हप्ते भरायचं. आता हा भाडे गेलं आपलं, भाड्याचं घर नाही आता, आता हक्काचं घर झालं, पण त्यासाठी आपण कसं पैसा बिसा भरावा लागेल ना त्याचा, घेतला त्याचा.
हम्म हम्म हा बस बाकी काय नाही, पण भरपूर काही टेन्शन कमी झालंय या घरामुळे तर.
मग
काय गं मम्मी?
टेन्शन म्हणजे स्वतःच्या घरात आलं की धडधड होत होती ना, कधी घरात जाईन कधी घरात जाईन, सगळी धडधड बंद झाली माझी.
तरी अजून मम्मी आपलं नोंद करायचं बाकी ग्रामपंचायतीमध्ये.
हो सगळं करायचंय,
हा अजून भरपूर काही काम बाकी आहे. आणि म्हटलं इकडून जावं तिकडून गुतत, तिकडून जावं इकडून, कुठंतरी गुततच आहे सध्या, गुतागुतीच चालू आहे.
खूप सारे काम बाकी आहे. हा आता आता मला एक सांगायचं होतं तुम्हाला, मी आता वाघापूरची झाले, म्हणजे मी पहिले संगमनेरची होते, आता वाघापूरची झाले.
हा आता वाघापूर.
म्हणजे आता माझ्या मुलांचं गाव वाघापूर झालं आता, आणि त्यांच्या मुलांचं गाव वाघापूर होणार आहे.
हा
पण हे कसं राहतं तुम्हाला खरं सांगू का, प्रत्येकाचं असतं.
हा
आता आपलं गाव कोणतं आहे, तो मूळ गाव आपल्या वडिलांचं, म्हणजे माझ्या नवऱ्याचं, पोरांच्या वडिलांचं म्हणल्यावर, तर माझ्या नवऱ्याचं गाव आहे कळस. तर आम्ही पहिल्यापासून कुठं राहिलो, इथं गावामध्ये राहिलो, देवी गल्लीमध्ये, म्हणजे संगमनेरमध्ये.
हम्म हा
म्हणजे माझे आजी बाबा संगमनेरमध्येच राहत होते लहानपणी, <laughs> म्हणजे मी लहान होते तेव्हा.
लहानपणी.
म्हणजे माझे सासरे पण तिथलेच आहे ना, तर त्याच्यामुळं त्यांचं गाव संगमनेरच आहे, म्हणजे माझ्या मुलांचं गाव संगमनेर.
हा हा बरोबर.
आणि मग आता यांना मुलं झाले ना, त्यांचं गाव वाघापूर राहणार आहे.
बाबू तुला खतरनाक केला आता, काय म्हणते आता ते गुतलं सगळं, जाऊ द्या मरू द्या. अशा प्रकारे पण आता आर सी बुक सापडणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऋतून ते हे सोफा तर बघितलाय तुम्ही, बघू शकता हा सोफा आपल्याला सचिन भाऊनी दिलेला आहे ओके मध्ये, एकदम मस्त, खूप छान आणि इतका भारी दिसतोय ना सोफानी, घराला इतकी शोभा आलेली काय सांगू शकत नाही. एकदम मस्त असं सगळं आवरून झालेलं आहे घर, तुम्ही बघू शकता. आता परत त्या रूम मध्ये राडा काढलाय आम्ही, कारण की आर सी बुक सापडायचंय. आणि इथं भूमी आणि ऋतू इथे बघू शकता तुम्ही, हे बघा या ठिकाणी ऋतू. ऋतू काय करते?
आरसी बुक आठवतोय का तुला? लवकर सांग. बघितलं, काहीच सांगत नाही. R C book, R C book लय महत्वाचं आहे. आता मी सापडणार आहे. चला मग, आता इथंच व्हिडिओ एंड करतो. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.